घाबरायचं बिबरायचं काय कोणाला? एवढे लोक आले, हे काय कमी लोक आले? हे फडके दाखवणाऱ्यांना म्हणावं इथे येऊन बघा लोक किती बस, तुमचेच परळीचे लोक आहेत. अरे बाबा हो, हे काही योग्य नाही.
सुरेश धसांच्या मस्साजोग आणि परळी दौऱ्यानंतर निर्माण झालेल्या तणावाची ही दृश्य आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणात आता सुरेश धस यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी धसांनी सकाळी मस्साजोग इथं जाऊन देशमुख कुटुंब आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर ते परळीत दाखल झाले. इथे त्यांनी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी परळीतील धनंजय मुंडे समर्थकांनी आमदार सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवले आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. हा प्रकार घडल्यानंतरही मात्र सुरेश धस यांनी आपण भूमिकेवर ठाम आहोत असं सांगितलंय, पण त्याचबरोबर त्यांनी धनंजय मुंडे यांना इशाराही दिलाय.
केशव चांगला निर्भीड आहे आमचा केशव, न घाबरणारा केशव आहे जरा, बरं का. आणि घाबरायचं बिबरायचं काय कोणाला? एवढे लोक आले, हे काय कमी लोक आले? हे फडके दाखवणाऱ्यांना म्हणावं इथे येऊन बघा लोक किती बस, तुमचेच परळीचे लोक आहेत. अरे बाबा हो, हे काही योग्य नाही.
तुम्ही आलेला असताना काही परळीतल्या लोकांनी काळे झेंडे दाखवत तुमचा निषेध केला.
हे बघा, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी काळे झेंडे दाखवले 10-12 लोकांनी, ठेवीदार इकडं 200-300च्या संख्येने आहे बरं का.
तुम्ही बीडची बदनामी करताय.
10-12 जणांनी काळे झेंडे दाखवले म्हणून काही फरक पडत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे काळे झेंडे दाखवायचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी दाखवले. आपण त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही. 10-12 लोक झेंडे दाखवतात आणि 300 लोक जर इथं फक्त ज्येष्ठ नागरिक आणि ठेवीदार थांबत असतील तर 12 लोकांचा काय विचार करायचा? आणि जर त्यांनी आम्हाला झेंडे दाखवले असतील तर आता भविष्यामध्ये ज्यांच्या समर्थकांनी आम्हाला झेंडे दाखवले त्यांचे नेते आमच्या मतदारसंघात आले त्यांना बी तेच पाहायला मिळेल.
त्यात काय विशेष आहे?
मात्र अण्णा,
तो लोकशाहीतला अधिकार आहे काळे झेंडे दाखवायचा.
परळीमधल्या ठेवीदारांना
जाऊ द्या, त्याच्यावर मला काही विशेष वाटला नाही काळे झेंडे दाखवा.
परळीमधल्या.
काळे झेंडे दाखवणारे जे लोक आहेत ते म्हणतायत की सुरेश अण्णा धस हे एकाच बाजूने बोलतात.
अहो, त्यांचं काय म्हणणं आहे ते तुम्ही त्यांचं ऐका. मी काळे झेंडे वाल्यांवरती नाही बोलणार, ज्यांनी काळे झेंडे दाखवायला लावले त्यांच्यावर बोलतोय, त्यांनी बोलावं.
बापू आंधळे प्रकरणावर पण बोलत नाहीत असं देखील ते म्हणतायत.
त्यांना बापू आंधळे प्रकरणावर बी बोलतो मी, बापू आंधळेवरती बोलतो, किशोर फड जे आहेत त्यांच्यावरती बोलतो, संगीत दिघोळेवर बोलतो, कोण कोण राहिले सानपवरती बोलतो.
त्यामध्ये बबन गीते जे आहेत ते आरोपी आहेत.
कोणत्या प्रकरणावर नाही, सगळ्या प्रकरणावरती मी बोललेलो आहे. मी बापू आंधळेवर कमी बोलतो असं थोडंच आहे. आणि ते नाटक आहे, बापू आंधळेचे समर्थक नाही आहेत ते. बापू आंधळेवरती बोललं पाहिजे. जे बापू आंधळेंचा ज्यांनी मर्डर केलेला आहे ते सुद्धा फाशीवर गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
suresh dhas यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर त्यांच्यावर जोरदार टीका झाली होती. त्यानंतर धसांनी दोनच दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी पहिल्यांदाच केली. पण आता सुरेश धसांच्या या इशाऱ्यामुळे मुंडे विरुद्ध धस असा संघर्ष बीडमध्ये वाढणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. बीडहून हरिदास तावरे, Lokmat.com.